शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस पिकामध्ये एक समस्या जाणवत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की कापूस पिकामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती जी काही होणारी आहे पात्यांची गळ त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात होत आहे. तर ही पात्यांची गळ नेमकी का होत आहे याचं एक कारण म्हणजे की सध्या जो काही मध्यंतरी कंटिन्यू पाऊस चालू होता, म्हणजे वातावरणातील होणाऱ्या बदलांमुळे एकतर आपली पातेगळ वगैरे होत असते, एक म्हणजे की बोरांची त्यामध्ये कमतरता याच्यामुळे पातेगळ होत असते, एक तिसरं म्हणजे की रस शोषणारे कीटक किंवा बुरशीजन्य रोग याच्यामुळे देखील आपल्या कापूस पिकाची पातेगळ त्यामध्ये होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, एक जे कारण आहे ते म्हणजे की जे काही असताना आपल्या पिकामध्ये येणारे हार्मोन्स आहे त्यामध्ये ऑक्झिन आणि जिबरलिन या दोन्ही हार्मोनचं असंतुलन ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये घडत असतं त्यावेळेस देखील फ्लावर ड्रॉपिंग म्हणजे पातेगळ त्यामध्ये होत असते. तर जर तुमची पण जर पातेगळ वगैरे होत असेल तर नेमकी करायचं काय, तर शेतकरी मित्रांनो आपल्याला वापरत असताना एफ एम सीचं कॅपझो नावाचं जे आहे याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक लिक्विड फॉर्ममध्ये पाहायला मिळतं, याचा आपल्याला त्यामध्ये वापर करायचा आहे. पंधरा लिटरच्या पंपासाठी आपल्याला पंचवीस एम एल वापरायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जो काही पाऊस वगैरे पडला होता म्हणजे बुरशीजन्य रोग त्यामध्ये झाले होते, त्यामुळे जे काही पाते वगैरे गळलेलं आहे यासाठी आपल्याला वापरत असताना स्कोर नावाचं जे बुरशीनाशक आहे हे वापरायचं आहे, म्हणजे पातींची सड देखील होणार नाही आणि गळ देखील होणार नाही. वापरत असताना आठ एम एल त्यामध्ये वापरायचं आहे. अशा प्रकारे हे दोन औषधांची एकत्रित करून फवारणी तुमच्या कापूस पिकामध्ये घ्या. गरजेनुसार कोणतंही कीटकनाशक वापरू शकता रस शोषणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी, जेणेकरून जी काही होणारी पातेगळ आहे ही पातेगळ थांबायला या ठिकाणी फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि पेजला फॉलो करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.